वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक आणि वक्फ बोर्डाच्या मनमानी कारभारादरम्यान कर्नाटक उच्च न्यायालयाने आता वक्फच्या अमर्याद अधिकारांवर प्रश्न उपस्थित केले. वक्फ बोर्डाकडून मुस्लिम जोडप्यांना विवाह आणि घटस्फोट प्रमाणपत्र देण्याच्या राज्य वक्फ बोर्डाच्या अधिकारावर प्रश्न उपस्थित केले. वक्फ बोर्डाला असे अधिकारच नाहीत असं न्यायालयाने स्पष्टपणे म्हणत Siddaramaiah सरकारला चांगलंच फटकारलंय. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. आलम पाशा नावाच्या एका व्यक्तीने दाखल केलेल्या याचिकेनुसार वक्फ कायदा फक्त जंगम आणि अचल मत मालमत्तेशी संबंधित आहे आणि कायद्यांतर्गत अशी कोणतीही तरतूद नाही जी वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांना विवाह प्रमाणपत्रे जारी करण्याचा किंवा हाताळण्याचा अधिकार देते. याचिकाकर्त्याने न्यायालयाला सांगितलं की यापूर्वी मुस्लिम जोडप्याच्या विवाह समारंभात कुराणातील आयाती पठण करणाऱ्या काझीला वक्फ बोर्डाने काझी कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत विवाह प्रमाणपत्र जारी करण्याचा अधिकार दिला होता. तथापि तो कायदा दोन हजार तेरामध्ये रद्द करण्यात आला आणि त्यानंतर राज्याने वक्फ बोर्डाला विवाह प्रमाणपत्र जारी करण्याचा अधिकार देणारा सरकारी आदेश जारी केला. वास्तविक अशी माहिती आहे की गेल्या वर्षी कर्नाटक वक्फ बोर्डाला काँग्रेसच्या Siddaramaiah सरकारने अधिकार दिले होते की वक्फ बोर्ड मुस्लिमांना विवाह आणि घटस्फोटाचे सरकारी प्रमाणपत्र देऊ शकते. तेव्हाच आलम पाशा यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून सरकारच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं. वक्फ बोर्ड सरकारची मान्यता असलेले प्रमाणपत्र कोणत्या आधारावर देऊ शकते असा सवाल याचिकाकर्त्याने त्यावेळी केला होता. याच प्रकरणावर सुनावणी करताना उच्च न्यायालयाने मुख्य न्यायमूर्ती एन व्ही अंजारिया आणि एम आय अरुण यांच्या खंडपीठाने सरकारच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. या प्रकरणी कठोर टीका करताना उच्च न्यायालयाने Siddaramaiah सरकारला फटकारले. सध्या उत्तर दाखल करण्याकरिता न्यायालयाने त्यांना एकोणीस फेब्रुवारीपर्यंत मुदत दिली आहे. यापूर्वी सरकारने काझी कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये आदेश जारी केल्याचा युक्तिवाद न्यायालयात केला होता. विशेष म्हणजे हा कायदा दोन हजार तेरामध्येच मागे घेण्यात आला होता. मात्र आता सरकारने हा आदेश मुस्लिम जोडप्यांच्या सोयीसाठी काढल्याचं सांगतंय. मात्र आता सरकारच्या हेतूवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसतंय. गेल्या वर्षी याचिका दाखल केल्यानंतर याचिकाकर्त्याचा प्राथमिक युक्तिवाद असा होता की वक्फ बोर्डाला विवाह प्रमाणपत्रे जारी करण्यास अधिकृत करणारा सरकारी आदेश वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत परिभाषित केल्यानुसार मंडळाच्या कायदेशीर अधिकाऱ्यांच्या पलीकडे आहे. हा कायदा वक्फ बोर्डाला वैवाहिक बाबी हाताळण्याचा किंवा प्रमाणित करण्याचा अधिकार देत नाही. याचिकाकर्त्यांच्या मते सरकारी आदेश वक्फ कायद्यातील तरतुदीचा थेट विरोधाभास करतो, जो वक्फ बोर्डाच्या वैधानिक कार्याचा भाग म्हणून विवाह प्रमाणपत्राला मान्यता देत नाही.
याचिकाकर्त्याने वक्फ कायद्यातील विशिष्ट कलमांवर प्रकाश टाकला, ज्यामध्ये मंडळाच्या जबाबदाऱ्यांची व्याप्ती स्पष्ट केली आहे. त्यापैकी कोणत्याही कलमात विवाह प्रमाणपत्रे जारी करण्याचा किंवा व्यवस्थापित करण्याचा अधिकार समाविष्ट नाही. त्याचप्रमाणे भारतीय कायद्यात असा कोणताही कायदेशीर दाखला नाही जिथे वक्फ बोर्डाला विवाह प्रमाणपत्रे जारी करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. याचिकाकर्त्याने असे निदर्शनास आणून दिलं की विवाह प्रमाणपत्र ही एक संवेदनशील कायदेशीर प्रक्रिया आहे, ज्यामध्ये प्रशिक्षित नागरी अधिकाऱ्यांकडून कागदपत्रे आणि देखरेख समाविष्ट असते. वक्फ बोर्डाला या भूमिकेत आणून सरकार अनवधानाने कायदेशीर तपासणी कमी करू शकते किंवा कागदपत्रांमध्ये विसंगती निर्माण करू शकते, ज्यामुळे वारसा, घटस्फोट आणि मालमत्तेच्या वादांसारख्या कायदेशीर बाबींमध्ये मुस्लिम समुदायावर परिणाम होऊ शकतो. मात्र यावर राज्य सरकारने असा युक्तिवाद केला की वक्फ बोर्डाला मुस्लिम अर्जदारांना प्रमाणपत्र देण्याची परवानगी देऊन मुस्लिम विवाहांसाठी प्रमाणपत्र प्रक्रिया सुलभ करण्याचा या आदेशाचा उद्देश आहे. धार्मिक विवाहांसाठी केंद्रीकृत प्रमाणपत्र पर्याय प्रदान करून ही व्यवस्था मुस्लिम समुदायाची सेवा करू शकते, ज्यामुळे मान्यताप्राप्त समुदाय ह्या संस्थेकडून प्रमाणपत्र पसंत करण्यासाठी अर्जदारांसाठी प्रतिक्रियात्मक अडथळे कमी होऊ शकतात. सरकारने असा युक्तिवाद केला की हा आदेश मुस्लिम समुदायाला पाठिंबा देण्यासाठी कल्याणकारी उपाय म्हणून होता. सरकारचा असा दावा आहे की वक्फ संस्थेशी असलेल्या लोकांचे कनेक्शन मजबूत करेल आणि मुस्लिम नागरिकांना एक सुव्यवस्थित सेवा प्रदान करेल. सरकारी आदेशाकडे वक्फ बोर्डाच्या आदेशाचे उल्लंघन करण्याऐवजी प्रशासकीय विस्तार म्हणून पाहिलं जाऊ शकतं. अखेर दोन्ही बाजूंचे युक्तिवाद ऐकल्यानंतर कर्नाटक उच्च न्यायालयाने तेव्हा विवाह प्रमाणपत्र हे पारंपरिकपणे नागरी अधिकाऱ्यांद्वारे हाताळले जाणारे एक महत्त्वाचे कायदेशीर कार्य आहे आणि यावर खंडपीठाने भर दिला आणि सरकारला विवाह प्रमाणपत्र समाविष्ट करण्यासाठी वक्फ बोर्डाच्या भूमिकेचा विस्तार करण्याचे कायदेशीर आधार स्पष्ट करण्यास सांगितले. न्यायालयाने पुढे नमूद केलं की वक्फ कायदा हा वक्फ बोर्डाच्या भूमिका स्पष्टपणे स्पष्ट करतो, ज्यामध्ये विवाह आणि कौटुंबिक कायद्याच्या बाबी हाताळण्याचा समावेश नाही. आता न्यायालयाच्या पुढील सुनावणीत नेमकं काय होतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.